AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील आंबेवंगन परिसरातील आदिवासी वाड्या वस्त्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून पोकळे वस्ती, वडाची वाडी, केळीचा बांध यासारख्या भागातील महिलांना एका हंड्यासाठी रात्रंदिवस वणवण भटकंती करावी लागत आहे. वाघ, साप याचा धोका असूनही मायमाऊली जीवाची पर्वा न करता टिपटिप पाणी भरताना दिसत आहेत. गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या या पाणी टंचाईमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून पाण्याचे साठे पूर्णपणे आटले आहेत. या पार्श्वभूमीवर माननीय आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे यांनी परिस्थितीची पाहणी करून गटविकास अधिकारी माननीय मानेसाहेब यांच्याशी संपर्क साधत तातडीने टँकर सुरू करण्याची मागणी केली आहे. लाडगाव, मान्हेरे, बाभुळवंडी, शिवाजीनगर, तिरडा, वारघुंची, कोथळे या गावातही हीच स्थिती असून ग्रामस्थ मिळेल तेथून पिण्याचे पाणी आणण्यास मजबूर आहेत. ग्रामपंचायतीवर शुद्ध पाण्याची जबाबदारी असूनही कुठेही नियमितपणे पाणीपुरवठा होत नसल्याने जनतेत तीव्र नाराजी पसरली आहे. कोथळे गावात परिस्थिती अधिकच बिकट असून रात्रभर वाट पाहून एका हापशावर हंडाभर पाणी मिळवावे लागत आहे. या गंभीर परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
मी दशरथ रामजी बांबेरे, आंबेवंगनचे माजी उपसरपंच. आमची अशी समस्या इथं पोफळी वस्ती आणि वडाची वाडी हे दोन बाय, दोन्ही वाड्यांतले बाय माणसं नळीला पाणी भरतात किंवा नळीला पाणी जर नाही आलं तर खाली झोपून वाटीने पाणी भरलं जातं. हे एप्रिल, मे, जूनपर्यंत आमची अशीच बिकट अवस्था आहे. तेव्हा ही अवस्था दूर झाली पाहिजे बा आमची.
आमचे बाया हे काय मग असे रस्त्याने पाणी घेऊन जातात. ते कधी झोपून पाणी भरावं लागतं इथं.
वाघाची भीती आहे.
वाघाची भीती राहते. रात रात झोप नाही राहत. इथं येऊन माणसं रात रात बसतात ते कधी कधी. ते काय कमी जास्त झालं हो, कोण जबाबदारी घेणार आहे?
दोन दोन हांडे नेतात.
दोन दोन तीन तीन हांडे नेतात ते. संध्याकाळशी पण डोकं.
सांग तुझी अवस्था आहे ती.
याच ठिकाणी आंबेवंगन वाडी वस्ती आणि प्रत्यक्ष आमचे सहकारी सरपंच, उपसरपंच यांच्या अनुषंगाने मी आज पोपळे वस्ती आणि अजून कोणती वडाची वाडी या दोन वस्त्यांची परिस्थिती पाण्याची बघण्यासाठी मी स्वतः दौऱ्यावर आहे. आंबेवंगनाच्या या दौऱ्यामध्ये मी समाजसेवक आनंद माधू घाणे या ठिकाणी जेव्हा पाहणी करतोय प्रत्यक्ष, तर मला असं दिसून येऊ राहिलं आहे का रात्रीशी दिवसा पाणी भरणं, 4-4, 5-5 तास इथं मोडून आणि लाईन लावणं, या हंड्यांची आता प्रत्यक्ष लाईन दिसते, ही लाईन दिसते, हे बाया माणसं आहे ते उभे, दोन्ही बाजूनी दोन विहिरी खोदल्या गेलेल्या आहेत, ती खाली पूर्ण अडचण आहे. तर या अडचणी ठिकाणी रात्रीशी येणं, पाणी भरणं, तासन तास राहणं, वाघाची भीती, सर्पांची भीती, जंगली प्राण्यांची दुसऱ्या भीती, ह्या अवस्थेत जर आदिवासी समाज आमचा जर टिपून पाणी भरत असेल, नळणी पाणी काढत असेल आणि रात्रंदिवस जर माझ्या माय माऊल्यांना पाणी भरण्याची वेळ येत असेल तर ही खेदाची गोष्ट आहे. तरी माननीय BDO साहेब, माने साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी तातडीने याकडे लक्ष द्यावं आणि जे त्यांनी आंदोलन केलं त्या आंदोलना अनुसरून आज जर पाण्याचे टँकर नाही आले ते आम्ही यापुढेही उग्र आंदोलन करू. यासाठी माझ्या बरोबर असलेले सर्व इथले गावकरी आणि यांच्या म्हणण्यानुसार आज प्रशासनाने जर पाणी नाही सोडलं तर यापेक्षा उग्र आंदोलन करून तर BDO ऑफिसमध्ये तिथं आंदोलन करून आणि टँकरनी तात्काळ पाणी पुरवावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. तर सध्या टँकर तात्काळ चालू करावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि जर नाही झालं तर मी स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे न्याय मिळण्यासाठी, जोपर्यंत न्याय मिळत नाही, पिण्याचं पाणी आम्हाला मिळत नाही, आमचा हक्क जो मिळत नाही, ग्रामपंचायत जे भाऊसाहेब कोणी असतील ते प्रशासन जर चालवत नसतील तर त्यांची तात्काळ इथून बदली करावी आणि प्रशासन चालवण्यासाठी सक्षम माणूस द्यावा. कारण आज सर्व टंचाई, आज कोथळ्यामध्ये तीच परिस्थिती पाहिली मी, इकडं वाड्या वस्त्यांना तीच परिस्थिती, लाडगावमध्ये तीच आहे, मानेरामध्ये तीच आहे, आमच्या वारुंगशीला तीच आहे. काही ठिकाणी नुसतं काम करायचं काम चालू आहे, देखावा चालू आहे प्रशासनाचा, पण कुठंही पिण्याच्या पाण्याची अजून सोय झालेली नाही. यासाठी तात्काळ पिण्याची पाण्याची सोय करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. कारण इथलं जे काही राजकीय स्थितीतून जे राजकीय स्वतःचं भाग भांडवल करतायत त्यांनी ह्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि जर नसल आपल्याला होत तर पदाधिकाऱ्यांनी स्वतःचे राजीनामे द्यावं. कारण ही जर परिस्थिती आमची अशीच राहिली तर उद्या आम्ही करायचं काय? जर आमची मनुष्यहानी जर झाली तर याला जबाबदार कोण? याला सर्व प्रशासन जबाबदार राहील. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि तात्काळ यांना टँकर चालू करा अशी मी प्रशासनाला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.